बातमी आहे शिर्डीमधून. शिर्डी विमानतळाला काकडी ग्रामपंचायतीने नोटीस बजावली आहे. विमानतळ प्रशासनानं 8.5 कोटी रुपये थकवलेत आणि त्या पार्श्वभूमीवर काकडी ग्रामपंचायतीनं ही नोटीस बजावली आहे. प्रशासनाचे कराचे पैसे थकवले, त्यामुळे काकडी ग्रामपंचायतीकडून जप्तीची नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे. तर याबाबत ग्रामपंचायत सदस्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी.
2015-16 साली एअरपोर्ट चालू झालं, त्याचे रीतसर प्रोसेस केली आम्ही आणि टॅक्स चालू केला. त्याला टॅक्स चालू केला 2016-17 पासून तर आत्तापर्यंत एक रुपयाही त्यांनी ग्रामपंचायतीला कर भरला नाही. त्याच्यामुळे आम्ही रीतसर कारवाई आहे ना, रीतसर नोटीस, जप्तीची नोटीस दिलेली आहे त्यांना. आम्ही 5-7 दिवस वाट पाहणार त्यांची आणि रीतसर प्रोसेस पुरी करणार आहे आम्ही.
आता मागील 16-17 पासून विमानतळ चालू झाल्यापासून हा कर आमचा ग्रामपंचायतीचा थकेल आहे. हा कर मिळत नसल्यामुळे तुम्ही बघा, इतकं मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळाचं हे गाव आहे, पण अक्षरशः वाडा वाजता जायला रस्ता नाहीये. गाव अंधारते साहेब. तर तुम्ही रात्री जर येऊन बघितलं, या गावाच्या चौकात जर येऊन बघितलं तर वाटणार नाही या गावात आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. गाव अक्षरशः अंधारात आहे. आणि ह्या गावाला कोणाची नजर लागली म्हणून नाही, पण कोणाची नजरच पडली नाही म्हणून नाही.
सर, आता याच्या अगोदर आम्ही सगळ्या प्रकारे आमचेवाले सगळ्या पद्धतीचा आम्ही अवलंब करून या महाराष्ट्र प्राधिकरणापर्यंत, सरकारपर्यंत आमच्या मागणीचा पत्र असो किंवा म्हणजे आमची जी मागणी आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, पण कुणालाही त्याची गांभीर्याने कुणीही त्याची दखल घेत नाही. त्याच्यामुळे याचं शेवटचं एक आम्ही विमानतळाला टाळे ठोकणार आहोत आणि त्यांची जी जंगम मालमत्ता आहोत ही ग्रामपंचायतच्या अधिनियमानुसार जप्त करणार आहोत.